हॅलो एव्हरीवन, स्वागत तुमचं आपल्या ह्या ब्लॉगमध्ये मित्रांनो. आणि आपली सगळी गँग पाहू शकता मित्रांनो, आपण आलोय गणपतीची आरती करायला या ठिकाणी शाळेवरती मित्रांनो, हायस्कूलवरती. आणि आपले मित्रमंडळ आले मित्रांनो, बघू आपण त्यांचं काय म्हणणं आहे. चला बोला.
आपण आले शाळेत हायस्कूलमध्ये, कैलासवासी हारुबाई उमाजी शितोळे उच्च प्राथमिक विद्यालय शिंदोडी. चला तुम्हाला गणपती दाखवतो.
या ठिकाणी तुम्ही हायस्कूल पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आहे मित्रांनो एक नंबरमध्ये.
बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया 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 रे.
हे पहा झाडे वगैरे मस्त.
श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय, ओ श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय. बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया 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 रे.
चला या ठिकाणी आता आपण जाऊ आरती व्यक्ती करू गणपतीची. चला या ठिकाणी आपला गणपती आहे मित्रांनो, तुम्हाला दाखवतो.
विघ्न हरता है विधाता तेरे द्वार जो आए, विघ्न हरता है विधाता तेरे द्वार जो आए. चमक उठे हर राह उसकी ख्वाब सच हो जाए, चमक उठे हर राह उसकी ख्वाब सच हो जाए. जिसके सर पे छाँव तेरी उसकी ये
हे आपल्या
अशा प्रकारे गणपती बसवलेला आहे.
दुनिया, जिसके सर पे छाँव तेरी उसकी ये दुनिया.
शाळेचा गणपती बघून घ्या.
मित्रांनो तुम्ही पाहू शकता आता तिकडल्या साईडला मित्रांनो शाळेचा हायस्कूलचा गणपती बसवलेला आहे मित्रांनो.
रुतबा उसका ऊंचा,
चला तर तुम्हाला दाखवतो जवळून कसा आहे मित्रांनो.
रुतबा उसका ऊंचा, जिसने तेरा नाम लिया. बाप्पा मोरया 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 रे, श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय, ओ श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय.
हे बघा आमच्या हायस्कूलचे विद्यार्थी विद्यार्थिनी छोटेसे गणपती आपण बनवले, ते तुम्हाला दाखवतो मी. हे पण बघा, तुम्हाला गणपती कसे वाटले आमच्या विद्यार्थ्यांचे? छान वाटले तर लाईक, कमेंट आणि शेअर जरूर करा.
ये सलोना रूप तेरा मेरे मंगल मूर्ति, मेरे मंगल मूर्ति, मेरे मंगल मूर्ति. रात दिन आंखों में तेरी जलती निर्मल ज्योति, जलती निर्मल ज्योति मेरे मंगल मूर्ति. तू अंधेरों को मिटाए, तू सोते भाग जगाए.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित गौरा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना, दास माता वटपायी सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगीन आनंद पूजन भावे ओवाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय. ओ श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय. बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे.
ब्लॉग आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि जे कोणाला काय बोलायचं असेल कमेंट करून बिनधास्त कमेंट करू शकता.